तुम्हाला पाव असे
मोरे, मिसळ कशी आहे?
मस्त.
चांगली आहे, चव चांगली आहे, चव चांगली.
आजची मिसळ
पण तुमच्याकडे काहीच नाही ना? हो.
आजची मिसळपावची सोय विश्वनाथ दादांनी केली.
विश्वनाथ दादांनी केलं, कारण त्यांचा आज उपास आहे, त्याच्यामुळे काय खाऊच शकत नाही ते. चहा तरी प्या, चहा तरी प्या.
बायका पण नितीन भाऊंच्या वेळेस.
चहा नाश्ता झालेला आहे, आता आम्ही निघतोय. सगळे रायडर रेडी झालेले आहेत. आम्ही या हॉटेलमध्ये थांबलो होतो, हॉटेल दरबार, साई दरबार. तर आता आम्ही निघतो आहोत सगळे लाईनीमध्ये. सगळे आपापली तयारी करतात निघायची. तर चला भेटू पुन्हा पुढच्या डेस्टिनेशनवरती. Bye bye. तर आता आम्ही आलो आहे प्रती बालाजीला. तर दाखवतो मी तुम्हाला मंदिर. हे बघा प्रती बालाजी. आणि आता आम्ही येऊन पोचलो आहे. माझे रायडर्स तिकडे जात आहेत सगळे. अर्धे रायडर्स तिकडे थांबले, अर्धे राहिले इथे, ते जात आहेत. प्रती बालाजी इथे आम्ही आता पोचलेलो आहोत. तसे जायला आतमध्ये खूप गर्दी आहे, धावपळ आहे, लोक लगबग धावत आहेत. गर्दी बघा किती आहे, फुल पॅक झालेलं आहे सगळं. दत्त मंदिर एकमुखी, श्री क्षेत्र नारायणपूर. आता आम्ही चाललोय देवळात आतमध्ये दर्शन घ्यायला. इथे आम्ही आता देवळात आलो. श्री दत्त देव. पाहता तयाची बंधूस दाखविले गुरु दत्तात्रय तयाचे विश्वमान बोलताना. आता आम्ही आलो धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज प्रवेश क्षेत्र तुळापूर, संभाजी महाराजांच्या समाधीकडे आलेलो आहोत. आणि आता संध्याकाळचे वाजले आहेत 5. लवकरात लवकर आम्ही जाऊन समाधीचं दर्शन घेणार आहोत. तर आम्ही आता हे सगळे रायडर तिथे जमा झाले.
मागे मागे जे पोलिसवाल्यांनी गाड्या थांबवल्या, तुम्हाला हवालदारने येऊन विचारलं नाही का? जे काय विचारलं तो सिग्नल.
हे आमच्या बाईक.
6 किलोमीटर.
छत्रपती संभाजी महाराजांची समाधी आहे ही, जिथे आम्ही आता आलो आहे. आणि इथे तीन नद्यांचा संगम आहे. कोणती कोणती नदी आहे?
भीमा, त्रिवेणी, हा इंद्रायणी,
भामा आणि इंद्रायणी.
भीमा, इंद्रायणी आणि भामा
भामा.
तीन नद्यांचा संगम.
अशा या तीन नद्यांचा हा संगम आहे इथे.
इंद्रायणी, भामा, भीमा.
इंद्रायणी, भामा, भीमा असा या तीन नद्यांचा संगम आहे इथे. आतमध्ये बोटिंग पण करतायत. छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीकडे हे मंदिर आहे शिवशंकराचं, संगमेश्वर. दीपस्तंभ. सुंदर असं हे मंदिर आहे. आतमध्ये जय शिवशंकर. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. मित्राच्या घरी जायला, कारण त्याने आमची सोय केलेली आहे. राहुल तळपदे यांनी आमच्या 10 जणांची जी सोय केलेली आहे तिथे आम्ही चाललो आहे आता राहायला. तर भेटू आपण तिकडे गेल्यावरती.
8 वाजले की सुरुवात.
एवढं सगळं फिरून आम्ही आता आलो आहे राहुल साहेबांच्या घरी. आणि हे त्यांचं घर आणि हे शेत, म्हणजे हा असा सगळा सराउंडिंग आहे पूर्ण शेतीचा.
राहुल गेलाय तिकडे चावी आणायला.
खूप छान छान मस्त. आम्ही आत्ता जस्ट पोचलो आहे. तर आता रात्री जेवणार, झोपणार आणि उद्या सकाळी परत उठून कुठे आम्हाला जायचं आहे?
भीमाशंकरला जाणार आम्ही. तर उद्या सकाळी उठायचं आहे लवकर, सगळी तयारी करायची आहे. आता खूप थकलो आहे, जेवण बिवण आता झोपणार, मग उद्या सकाळी उठून सरळ भीमाशंकरला. बघा काय भारी टॉर्च आहे, पूर्ण चंद्रापर्यंत गेलेलं आहे. हे बघा, चंद्रावर लाईट पडली आहे एकदम. आणि काय भारी आहे एकदम, एक नंबर टॉर्च आहे, एक नंबर.
हो, दगड बिगड मारतील वर ना. हो, माझा चुलत सासरा.
आम्ही आता कावेरी हॉटेलमध्ये आलो जेवायला रात्री. आता वाजले 11:30. तर नॉनव्हेजवाल्यांचं नॉनव्हेज आलं आहे, अजून व्हेजवाल्यांचं आमचं व्हेज नाही आलं अजून. जाम प्रॉब्लेम, कधी येणार काय माहिती, भूक लागली आहे खूप. आणि आमची व्हेज आलेली आहे, पण पनीर आहे.
एक ठेवू का इकडे व्हेजवाल्यांना पुन्हा नको हात.
हे बघा
एक सांगू का आणून सॅलडचं आणायला?
चिकन
एक नंबर.
कसं आहे, कशी आहे?
खालची बॉटल दाखव. एक नंबर आहे.
ते आणखी एक घेऊन ये.
खालची बॉटल काढू दादा.
हो कसं आहे? आमची पण भाजी आली आहे, तेवढीच आली भाजी, अजून मागवायला लागेल.
नाही नाही, आपल्याला वेगळं आहे आपलं.
आणि आता सगळ्यांचं जेवण आटपलं आहे आणि सगळं ढेकर देणार आहेत आता. फुल भरलं आहे सगळं. आणि विश्वनाथ भाऊ आपला उपवास सोडतायत ट्रिपल राईस खाऊन.
नाही नाही, खिचडी खाऊन सोडलं त्याने. खिचडी खाऊन सोडलं, दाल खिचडी.
मुरे झालं का जेवण भरपूर एकदम गुड गुड. मग काय म्हणतो आज, काय विचार काय?
आता जाऊन झोपायचं आणि परत सकाळी 4 वाजता उठायचंय
हां अच्छा,
उठणार का?
भीमाशंकर.
मजा मस्ती आणि मस्करी चालू आहे जेवताना पण. <laughs> ठेवतो ठेवतो. आम्ही आता इथे या पेट्रोल पंपावरती पेट्रोल भरायला थांबलेलो आणि मस्त असं कोपऱ्यात दगडाने खोदून सगळं जागा खोदून बनवलेलं पेट्रोल पंप आहे. रस्त्यात हा एकच पेट्रोल पंप दिसतोय. म्हटलं टाकून घेऊया, परत नाही मिळालं तर. आणि आमचे रायडर्स तिकडे सगळे उभे आहेत, सगळ्या तयारीत आहेत. किती छान लोकेशन आहे, जबरदस्त निसर्गाने बनवलेलं सुंदर असं आहे. हा पूर्ण पार्किंगचा व्ह्यू आहे, हा असा आहे.
आणि ह्या बाजूला समोरच्या बाजूला गेल्यानंतर तिकडे त्या बाजूला देवळात जायचं आहे. हा पूर्ण डोंगर परिसर आहे. फायनली आम्ही भीमाशंकरला येऊन पोचलो आहे. आमच्या बाईक इथे असं पार्क केलेल्या आहेत, कारण हे पे पार्किंग आहे त्याच्यामुळे. तर आम्ही आता चाललो आहे देवळात. आता कसं माहीत नाही, पहिल्यांदाच आलो आहे मी पण, तर कसं जायचं आणि काय करायचं आता बघूया. सगळे जातील त्याप्रमाणे आपणही जाऊया. तर चला जाऊ पुढे. आणि आता आम्ही चाललो दर्शनाच्यासाठी. खालच्या बाजूला आहे देऊळ.
देऊळ खालीच आहे.
मी काय पहिल्यांदा आलो ना, त्याच्यामुळे काय माहिती नाही.
तिकडनं जायचं पलीकडचं ते बांधायला घेतलं ना व्यवस्थित.
अशी छोटी छोटी दुकानं आहेत
सर्वजण सगळं बघायला लागलं. खरंच गडबड चालू.
आणि असं खाली जायचं आहे. मंदिर खालच्या बाजूला आहे, त्याच्यामुळे आपल्याला इकडनं असं चालत चालत जायचं आहे.
ओम नमः शिवाय.
हाय. <laughs> आमच्या ग्रुपमध्ये सगळेच ब्लॉगर आहेत.
हा
तिथपर्यंत लागणार तिथे आपण कुठला चहा पिलो बा राजगुरुनगरला.
हा सर तिथे जायचं नाही ना आपल्याला, डायरेक्ट मुंबई गाठायची आहे ना.
हा, आपण खायचंय ना मध्ये एक दोन तास जाणार, एक दोन तास जाणार तिथे.
हा खाऊया ना आणि 5 किंवा 6 वाजता ते फक्त 4चा टायमिंग सांगितलं.
सोय खूप छान केलेली आहे. पावसाळ्यामध्ये सुद्धा जेव्हा आपण भीमाशंकरला येतो त्याच्यासाठी हे छप्पर टाकलेलं आहे, कारण देवळापर्यंत जाणं म्हणजे सतत भिजत. हे बाबा आहेत महाराज. आणि असा वयस्कर माणसांसाठी मेणा असतो, पालखी असते वयस्कर माणसांसाठी, तर ते घेऊन जातात येतात त्यांना.
आणि आमचा ग्रुप पुढे पुढे जातोय. <laughs> आम्ही पण चाललोय त्याच दिशेने.
पिलनकर सरांचा ब्लॉग चालू आहे.
आणि हे विश्वनाथ साहेब, सॉरी विश्वनाथ साहेब चालले पुढे. आणि आता खाली येऊन पोचलोय आपण. आता तस तसा अंधार होत चाललाय, त्यामुळे छपराची सोय खूप छान केलेली आहे. आणि असं लाईनीत लोक उभे आहेत दर्शनासाठी. हे टुरिस्ट आलेले लोक आहेत जे लाईनीत आता उभे आहेत. आपल्याला ही पायरी बघून जायचं आहे, कारण शूट करता करता एखादी पायरी मिस झाली तर पडायला होईल, कारण काळोख आहे थोडा. त्यात लावलाय काळा चष्मा. <laughs> अजूनही हे आहे भीमाशंकर मंदिर, हे मंदिर आहे ते आपण पोचलो आता इथे. महादेव, हे आहे भीमाशंकर मंदिर जिथे आपण आता आलेलो आहोत. तर आम्ही उभे आहोत, वाट बघतोय. हा भीमाशंकर परिसर आहे. तिथे फुलं, हार, तुरं.
बघा, इथनं गुप्त भीमाशंकरला जातो. ही SBI ना ATM, इथून खाली.
अच्छा, इकडनं खाली, ओके, इकडनं खाली गुप्त भीमाशंकरला जाता येतं.
काढा ब्लॉक.
हो पिलनकर सर इकडे बघा.
एक ब्लॉगर दुसऱ्या ब्लॉगरचा व्हिडिओ बनवतो आहे. देवळाच्या आतमध्ये आम्ही आलेलो आहे. छान अशी मारुतीची मूर्ती आहे.
दीपस्तंभ आहे आतला भाग, छान असं. कानामध्ये गोष्टी सांगतात लोक नंदी बैलाच्या. आणि लाईनीत सगळे उभे आहेत. आम्ही रायडर्स सगळे लाईनीत उभे आहोत. हे शनी मंदिर आहे. इथे लोक फोटो सेशन करतायत सगळे, वर चढून चढून फोटो सेशन करतायत.
एक पॅकेट का दोन पॅकेट? 100 रुपयाला एक पॅकेट आहे, त्याच्यामध्ये 6 लाडू असतात.
मस्त दगडाची अशी तुळस बनवलेली आहे आणि हे आहे काळ्या दगडाचा दीपस्तंभ. ते नंदी बैल विराजमान झालेले आहेत इथे, दोन नंदी बैल आहे. फायनली आमचं दर्शन झालेलं आहे आणि आम्ही आता परत चाललो आहे घरी. आणि आता शिड्या चढतोय. आमच्या रायडर्स पण येत आहेत पाठीमागून चालत चालत. थोडा काळोखही आहे इथे, खाली बघत बघत चालावं लागतंय. लाईन बघा किती आहे. हे आमचे रायडर्स. rajkumar Pilankar.
खूप छान. एवढ्या लांबून आम्ही आलेलो आहे वर चढत. आणि ते हे आम्ही आता चाललो डॅमवरती. खाली उतार आहे सगळा, पाय सरकतायत, सावकाश सावकाश पाय टाकतोय आम्ही. झाडी झुडपं आहेत आजूबाजूला सगळी. ही बघा, हे अशी झाडी झुडपं आहेत, पाय सरकतायत तिकडनं. कसं उतरायचं? डॅमवरती गणेश मूर्ती आहे इथे,
गणेश मंदिर.
श्री गणेश मंदिर. आता आम्ही चहा प्यायला थांबलो सगळे रायडर देवगिरीला. मागे देवगिरी हॉटेल पण आहे. आणि माझा अवतार बघून तुम्ही बोलतच असाल की काय आहे, तोंडाला काय आणि डोक्याला काय.
हा बरोबर बरोबर, मी बोलतो असं. लय भारी, लय भारी. सबस्क्राईब करा प्लीज.
हे घालतो ना ग्लव्स वगैरे.
आम्ही आता लोणावळ्याच्या जवळ पोचलेलो आहोत. वडापाव खायला थांबलो, चहा प्यायला थांबलो. सगळे सगळे उभे आहेत चहा प्यायच्यासाठी, वडापाव खाण्यासाठी. दिसतायत की नाही काय माहिती मला. तर आम्ही मुंबईच्या प्रवासाला लागलो आहे आणि आता घरी पोचणार आहे. तर चहा नाश्ता करायला थांबलेलो लोणावळ्याला.